नमस्कार, shreeswamisamarth. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीच्या कुठल्या वस्तू वापरू नये ज्या की वापरल्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो याची माहिती आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर झोपावे कसे, झोपेचेही काही नियम आहे आणि त्या नियमांबद्दलच आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला काही नियम झोपेचे सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गरुड पुराणानु गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीच्या अशा काही वस्तू तुम्हाला वापरायच्या नाहीये की ज्याच्यापासून तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर त्या वस्तू अशा आहे की सगळ्यात पहिली म्हणजे मृत व्यक्तीचे जे काही कपडे असतात ते कपडे तुम्हाला अजिबातच वापरायचे नाहीये, कारण की मृत व्यक्तीच्या त्या कपड्यांमध्ये कुठेतरी त्या मृत व्यक्तीची ऊर्जा असते आणि त्यामुळे तुमच्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि म्हणूनच तुम्हाला मृत व्यक्तीचे कपडे हे वापरायचे नाहीये. त्याचबरोबर मृत व्यक्तीचे जे काही दागिने असते असतात तर त्या दागिन्यांमध्ये सुद्धा मृत व्यक्तीची एक प्रकारची ऊर्जा असते. मृत व्यक्तीचे कुठेतरी त्यात तिचा जीव अडकलेला असतो आणि त्यामुळे तुम्ही जर त्या मृत व्यक्तीचे दागिने वापरले तर कदाचित तुम्हाला दुर्भाग्यसुद्धा येऊ शकतं आणि म्हणूनच तुम्हाला मृत व्यक्तीचे दागिनेसुद्धा वापरायचे नाहीये. त्याचबरोबर जर मृत व्यक्तीचे घड्याळ असतात तर ते मृत व्यक्तीचे घड्याळसुद्धा तुम्हाला वापरायचे नाहीये, कारण की घड्याळाला आपण काळाचं प्रतीक मानतो आणि ज्या काळाने त्या मृत व्यक्तीवर एक प्रकारचा आघात केलेला असतो आणि म्हणूनच ते आपल्यासाठी अतिशय नकारात्मक असतं आणि म्हणूनच मृत व्यक्तीचं जे काही घड्याळ आहे ते घड्याळसुद्धा आपल्याला वापरायचं नाहीये, कारण की मृत व्यक्तीचं घड्याळ जर आपण वापरलं तर कदाचित आपल्या जीवनामध्ये काहीही अडीअडचणी या नक्कीच येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला मृत व्यक्तीची जी काही चप्पल, बूट वगैरे असतील, शूज, तर ते सुद्धा तुम्हाला वापरायचे नाहीये, कारण की त्या चप्पल शूजमध्ये मृत व्यक्तीच्या पायांची धूळ असते आणि त्या पायांच्या धुळीमुळे तुम्हाला म्हणजे भविष्यात काहीतरी आजार किंवा रोग उद्भवू शकतात आणि यामुळेच तुम्हाला मृत व्यक्तीची चप्पलसुद्धा वापरायची नाहीये. असं आपल्या गरुड पुराणामध्ये या चार गोष्टी मृत व्यक्तीच्या वापरण्यास सक्त नकार दिलेला आहे. त्यामुळे गरुड पुराणानुसार तुम्हाला मृत व्यक्तीच्या या चार गोष्टी अजिबातच वापरायच्या नाही. जे काही नोकरदार असतील, विद्यार्थी असतील, द्वारपाल असतील, ते जर जरा जास्त वेळ झोपलेले असतील तर त्यांना तुम्हाला नक्कीच उठून द्यायचं आहे, त्यांना तसंच झोपू द्यायचं नाहीये. त्यांचं काम असतं आणि ते काम करणं अतिशय गरजेचं असतं आणि त्यामुळेच त्यांना तुम्हाला जर ते अतिप्रमाणात झोप घेत असतील तर तुम्हाला विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपालांना उठवणं ही तुमची जबाबदारी आहे आणि त्यांना तुम्हाला उठवायलाच हवं. त्याचबरोबर तुम्हाला झोपताना ओले पाय करून कधीही झोपायचं नाहीये. ओले पाय हे कोरडे करूनच अंथरुणावर तुम्हाला झोपायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळत असतो. तसेच तुम्हाला खरकाटं तोंड घेऊन किंवा उष्ट तोंड ठेवून सुद्धा झोपायचं नाहीये. जर तुम्ही पूर्वेकडे डोकं करून झोपले तर जी विद्या जे विद्यार्थी पूर्वेकडे डोकं डोकं करून झोपतात त्या विद्यार्थ्यांना विद्याभ्यासात विद्येमध्ये विद्याप्राप्ती होते व शिक्षणात त्या विद्यार्थ्यांची प्रगती होते. त्याचबरोबर जर तुम्ही पश्चिमेकडे डोकं करून झोपले तर तुम्हाला तीव्र चिंता निर्माण होते. त्याचबरोबर जर तुम्ही उत्तरेकडे डोकं करून झोपले तर तुम्हाला सतत मृत्यूचे भय निर्माण होते तुमच्या मनामध्ये. जर तुम्ही दक्षिणेकडे डोकं करून झोपले तर तुमच्या मनातील भय हे कायमस्वरूपी निघून जाते. त्याचबरोबर तुमची संपत्ती वाढते आणि तुमचे वय पण वाढते. दिवसा कधीही झोपू नये, परंतु ज्येष्ठ महिन्यामध्ये तुम्ही एक तास अठ्ठेचाळीस मिनिटे नक्कीच झोपू शकता. दिवसा सूर्योदयाच्या वेळी, सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपू नये, कारण की जर अशा वेळी झोपले तर तुम्हाला गरिबी प्राप्त होऊ शकते. सूर्यास्तानंतर तीन तासांनी झोपायला हवे. त्याचबरोबर डाव्या कुशीवर झोपणे हे आपल्या प्रकृतीस अतिशय फायदेशीर असते. तसेच दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये. असे केल्याने दक्षिण दिशेस आपले यम आणि दुष्ट देवता असतात आणि त्यामुळे तुम्हाला मृत्यूचे भय हे कायम असू शकते. त्याचबरोबर तुम्हाला अनेक प्रकारचे रोग निर्माण होऊ शकतात आणि स्मरणशक्तीचा ऱ्हाससुद्धा होतो आणि कानामध्ये अशुभ हवासुद्धा भरली जाते. त्यामुळे दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये. झोपताना हृदयावर हात ठेवून कधीही झोपू नये. बीमच्या खाली कधीही झोपू नये. त्याचबरोबर पायावर पाय ठेवून सुद्धा कधीही झोपू नये. पलंगावर बसून खाणे पिणे हे अतिशय अशुभ असते. त्याचबरोबर कपाळावर तिलक लावून कधीही झोपू नये. झोपताना कधीही वाचन करू नये, त्याच्याने तुमच्या डोळ्यांचा जो काही प्रकाश असतो तो प्रकाश कमी होतो. या सर्व गोष्टींचे, या नियमांचं जर तुम्ही पालन केले तर नक्कीच तुम्हाला दीर्घायुष्य, निरोगी दीर्घायुष्य प्राप्त होते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असेही लिहा. तुमच्या जर काही स्वामी सेवेविषयी समस्या असतील, त्याचबरोबर जर तुमच्या आर्थिक आरोग्याच्या, मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.